Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या अंतर्गत पंचायत समिती तिवसा व सेंट्रल बँक ऑफ इंडिया तिवसा यांच्या संयुक्त विद्यमाने बँक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. वरखेड, तारखेडा, दापोली खुर्द, भारवाडी, सारसी, वणी ममदापूर, सुलतानपूर, सुरवाडी येथील एकूण सोळा महिला बचत गटांना एकोणसाठ लक्ष रुपयांचे समूह कर्ज वाटप करण्यात आलं. या प्रसंगी तिवसा उमेद अभियान कक्षातर्फे C B I bank manager Sadhana Dhoble, field officer Yogita Wankhede यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पंचायत समिती तिवसा येथील गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे, C B I bank manager Sadhana, field officer Yogita Wankhede, Ajay Kulthe, प्रभाग समन्वयक श्रीकृष्ण काळे, सी आर पी तिखे इत्यादी उपस्थित होते. महिलांनी बँक अर्थसहाय्याचा योग्य वापर करून व्यवसायाच्या दिशेने अग्रेसर होण्याची गरज असल्याचे प्रतिपादन गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे यांनी केलं. सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या मॅनेजर साधना ढोबळे यांना पंतप्रधान सुरक्षा बीमा योजना, पंतप्रधान जीवन ज्योती बीमा योजना, अटल पेन्शन योजना याविषयीची सविस्तर माहिती उपस्थित महिला बचत गटांना दिली. या कार्यक्रमाचं संचलन अजय कुलथे यांनी तर आभार प्रदर्शन नमिता तिखे यांनी केलं. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर बचत गटातील महिलांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.